नमस्कार, KokaniThhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर याआधी KokaniThhat या आपल्या चॅनलवर आपण फ्लावरची सुकी भाजी, कांदा लसूण विरहितवाली भाजी, अगदी झटपट होणारी कुरम्यासारखी भाजीसुद्धा आपण बघितलेली आहे. आजसुद्धा मी फ्लावरची भाजीच दाखवणार आहे भाजकं वाटप वापरून. तर फ्लावर, बटाटा आणि टोमॅटो अशी ही भाजी tiffin ला द्यायला अतिशय छान, दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला सुद्धा आपण खाऊ शकतो. चला तर मग पाहूया या फ्लॉवर, बटाटा आणि टोमॅटोची भाजी साहित्य आणि कृती. तर या इथे मी दोन मोठे कांदे भाजून घेतलेले आहेत, त्याच्या निम्मं खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे, एक इंच आलं आणि सात आठ लसूण पाकळ्या हे सर्व भाजून घेतलं आहे. कोथिंबीर फक्त ताजी आहे. बटाटा आणि फ्लावर घेतला इथे मी, थोडासा तेलावर परतून घेतला आहे, त्याच्यामुळे तो अगदी शिजवताना भाजी विरघळत नाही. तुम्हाला नको असेल परतून घेतलेला तरी चालू शकेल. तर या ठिकाणी मटार, गाजर वगैरे तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही घेऊ शकता. एक कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे एक मोठा जाड चिरून घेतला आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. सगळ्यात पहिले आपण वाटप करून घेऊया. हे सगळे जे भाजलेलं खोबरं, कांदा आणि आलं लसूण आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून आपण बारीकसर वाटप करून घ्यायचं आहे. पाणी घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. आत्ता मी इथे एका कढईमध्ये तेल गरम होत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तमालपत्र घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मसाला वेलची, साधी वेलची, काळी मिरी किंवा लवंगसुद्धा घालून चालेल. तमालपत्र झाल्यावर त्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेतला आहे आणि जो उभा कांदा चिरून घेतला होता, अगदी बारीक वगैरे नाही चिरून घेतला आहे, ओबडधोबडच घेतला आहे, तो थोडा परतून घेणार आहे. तर कांदा आपण बऱ्यापैकी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे तिखट मसाला घालून घ्यायचा. बाजारामध्ये ना कुरम्याचा मसाला पण मिळतो, तो देखील फ्लावरच्या भाजीला घातला तरीसुद्धा कुरम्यासारखी खूप छान चव येते. इथे आवडीनुसार गरम मसाला किंवा सब्जी मसाला, किचन किंग मसालासुद्धा चालू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणता मसाला घालायचा तो घालून घ्या. आता इथे कांदा परतून झाल्यानंतर मी जे वाटण केलं होतं ते या तेलावर परतून घेणार आहे. तर यावेळेला मी टोमॅटोचे जरा पीसेस मला अख्खे हवेत म्हणून मी मोठे कापून घेतले होते आणि ते विरघळू नयेत म्हणून मी कांद्यावर नाही परतत आहे.
नंतर घालणार आहे. वाटप परतून घेतानाच त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि बऱ्यापैकी तेल सुटेपर्यंत वाटप आपण परतून घ्यायचं. तर इथे तेल सुटल्यानंतर वाटपाला त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेले आहेत. टोमॅटो जर तुम्हाला नको असतील दाताखाली आलेले किंवा विरघळलेले चालणार असतील तर कांद्यावरती व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो थोडा परतल्यानंतर जो फ्लावर आणि बटाटा मी तेलावर परतून घेतला होता तो सुद्धा या भाजीमध्ये वाटणामध्ये घालून घेणार आहे आणि एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर सांगितलं तसं असं परतून घेतल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि अगदी विरघळत नाही. आणि आत्ता इथे मिक्सरलाच मी एक विसळा मारून घेते कोमट पाण्याचा. तर पाणी शक्यतो भाज्या किंवा काही शिजवताना गरम किंवा कोमटच वापरावं, त्याच्यामुळे भाजीची चव जी आहे ती अखंड राहते, भाजी लवकर शिजते. आता इथे झाकण ठेवून भाजीवरती आपण याला व्यवस्थित दोन उकळ्या येऊ द्यायच्या आहेत. तर एक पंधरा मिनिटामध्ये भाजी पूर्ण शिजते, दोन व्यवस्थित उकळ्या त्याला येतात. तर झाकण अशा प्रकारचं काचेचं किंवा पूर्ण बंद होणार नसेल तर खोलगट ताटावरती पाणी ठेवूनसुद्धा चालेल. दोन व्यवस्थित उकळ्या आल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाजी पूर्ण देखील शिजलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे, म्हणजे किती घट्ट हवी आहे किती पातळ हवी आहे त्यानुसार. घट्टच हवी असेल तर वाटप टाकण्याच्या अगोदर भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आणि मग तेलावर वाटप परतून घ्यायचं आणि त्यावर या भाज्या सुक्याच घालून घ्यायच्या. आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे, रस्सा भाजी करते. तर चवीसाठी याच्यावरती हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून भुरभुरून घ्यायचे आणि एक एखादा मिनिट परतून घ्यायची परत, म्हणजे कोथिंबीरचा जी चव आहे तीसुद्धा भाजीमध्ये उतरते. ही भाजी चपाती, भाकरी किंवा पुरीबरोबर अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. जर आवडली असेल कृती तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या KokaniThhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.